किरण किरण
S R P Morde संघाकडून प्रथम गोलंदाज येतोय तो
Shot shot shot.
किरण आणि तितकाच सुंदर असा तडकावलेला चेंडू ओंकार च्या माध्यमातून चार धावेसाठी. उत्कृष्ट अशी गोलंदाजी किरण. पहिल्या चेंडूवरती चार धावा दिल्या, परंतु दुसरा चेंडू निर्धाव घेतलाय.
नवीन घेऊन जावं घेऊन जा घराकडे, हा घेऊन जातो मी. आम्हाला बी
उत्कृष्ट अशी गोलंदाजी. किरणला माहिती आहे बदला कसा घ्यायचा तो. नवीन फलंदाज येतोय निलेश.
विकेट नको टाकू.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतोय तो किरण आपल्या एस आर पी मोर्डे संघासाठी. अतिरिक्त धाव वाईटच्या स्वरूपात. संघाची धावसंख्या होते पाच, एक बाद पाच. उत्कृष्ट अशी डॉट बॉल.
साईडला साईडला डबल. तो पाच
उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण करतोय.
चार पाच झाले.
बाकी बाकी सगळे
कोण बनेगा करोडपती?
रांड्याच्या
दोन धावा निलेशच्या बॅटमधून. संघाची धावसंख्या होते सात.
पाणी कोपऱ्यात राहील की नाही
उद्या येणार आहेस का?
कुठं नाही रे, पेपर चालू आहेत. मला पण विचार होतं लाड,
वेल शॉट रे.
पुन्हा एकदा तडकावलेला चेंडू चार धावेसाठी.
पेपर चालू आहेत ना,
संघाची धावसंख्या अकरा.
तिकडं नो पाली.
माहिती आहे, विचार होतं.
एक षटकाच्या समाप्ती अंती संघाची धावसंख्या झाली ती अकरा.
दोन आहे.
राज इलेव्हन पालू या संघाची.
उर्फ पांड्या, सत्यजित उर्फ पांड्या.
मारा करेल तो चिन्मयाला.
वेल शॉट रे.
सुंदर असा तडकावलेला चेंडू चार धावेसाठी
बॉल आपला हे बॉल घे
चिन्मयच्या बॅटमधून.
बॉल.
धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते पंधरा.
माझ्याकडे मागील दा ठीक आहे नाही.
तंबाखू आहे का कोण नाही काय तंबाखू तरी द्या.
तू दिसत आहे.
सुंदर असं क्षेत्ररक्षण एस आर पी मोर्डे संघाकडून.
पांड्या बॉल आता धर.
तरी पण
बॉल वाहतोय बघ.
अरे रांडीच्या
बरं
थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते.
धावमध्ये वाचतोय.
मी तिथे येऊन बाहेर डोक्यात मॅटरच घालतो आता.
तीन फरक आहे.
चॉपला दोन.
दोन धावा. दोन धावेनंतर संघाची धावसंख्या होते सतरा.
एक बॉल.
आटला आहे
पांड्या बॉल हातात उडवू नको, सरळ टाक आपला.
वेल्डिंग बसली.
पांड्या वेल्डिंग मशीन डोल्यावर आले का?
पुन्हा एकदा चार धावा चिन्मयच्या बॅटमधून. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते एकवीस. अतिरिक्त धावसंख्या वाईट स्वरूपात, धावसंख्येत एकने भर, धावसंख्या झाली बावीस.
पांड्या शेवटचा एक बॉल आहे.
पुन्हा एकदा सुंदर तडकावलेला चेंडू चार धावेसाठी चिन्मयाच्या बॅटमधून. धावसंख्येमध्ये भर. दोन षटकांच्या समाप्ती अखेर संघाची धावसंख्या झाले सव्वीस.
या साईडला पाच बियर आले,
एक बाद सव्वीस.
पाच बियर आले, पाच बियर बियर आहे तरी मी उभा कसा आता. आणि हा बारा मालक संघ मालक बारा बियर
संघ मालक संघाचा करणारच आहे.
बॉलर नेम निलेश संदेश.
हा करणार मालक इकडं.
अरे
दोन धावा.
कुठे एक गेली असती, दोन गेला.
थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते एस आर पी मोर्डेकडून. नो बॉल, अतिरिक्त धाव. अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झाली एकोणतीस.
किती बियर आहे? एकच.
कोण आहे अरे राणे तुझ्या बॉल
हा
आता मात्र सुंदर क्षेत्ररक्षण केले ते
हातात.
मेल्या साईडला
एस आर पी संघाकडून. नो पालू संघाची उत्कृष्ट अशी फलंदाजी करतायत दोन्ही फलंदाज, आपल्या संघासाठी भरीव अशी कामगिरी करतायत.
संपलं वाटतं, एवढंच काय ते आलं. काल पहिला दिवस होता ना काल.
अडीच वाजले. सॉरी असं मी आता बघू दे.
एक धाव.
तंबाखू कोण खातय?
धावसंख्येमध्ये एक निभर, धावसंख्या झाले बत्तीस.
त्यांना पण जवळ. आता गवताच करायला लागणार.
करा करा.
अरे
अतिरिक्त धावसंख्येने पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या तेहतीस.
संदेश टर्न दिसतात काय?
पुन्हा एकदा डिक्लेअर झोनमध्ये तडकावलेला चेंडू दोन धावेसाठी. धावसंख्या दोनने वाढते. धावसंख्या झाले पस्तीस.
हा बाहेर
अरे
आउट आहे.
वाईट बॉल, बॉल काय वाईट आहे की वाईट बॉल. आता मात्र सुंदर तडकावलेला चेंडू दोन धावेसाठी. पुन्हा एकदा नो बॉल.
नो आउट.
बॉल झाला होता परंतु नोच्या स्वरूपात.
पाय हलवतोय, पाय हलवतोय पुढचा.
पुन्हा एकदा नो. अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या झाली चाळीस.
बिअर कोणी असं जायचं एखादा बॉल पाच.
बॉल पाय पाय बघ.
राज इलेव्हन संघाची धावसंख्या चाळीस.
नाही नाही, आता स्वतः म्हणाला.
तीन षटकांच्या समाप्ती अखेर संघाची धावसंख्या झाली चव्वेचाळीस.
स्वतः म्हणाला. ते कसं पाच बिर आता हळूहळू सोबत, त्यामुळे काय सांगू
राज इलेव्हन पालू संघ उत्कृष्ट फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा आपल्या संघासाठी चार धावा.
तरी झालं.
उत्कृष्ट अशी फलंदाजी करतोय.
असं तांग खाली
सुंदर पुन्हा एकदा चार धावा. संघाची धावसंख्या चारने वाढते. धावसंख्या होते बावन्न.
बाहेर मान कशी आली होती.
बरोबर आहे.
हा
निर्धाव चेंडू टाकलाय तो किरण याने.
थंडी
सौरभला का हलता नाही ना.
दोन धावा.
जड झालं आता थंडीन, थंडी जड झालं. टोपी बी घालायची
शेवटचे दोन चेंडू शिल्लक.
कानाला तरी वार लागायला.
धावसंख्या झाले चौपन्न आणि त्यामध्ये पुन्हा एकदा चार भर होते. धावसंख्या होते अठ्ठावन्न. राज इलेव्हन संघ पालू. पुन्हा एकदा चौकार. सुंदर असा तडकावलेला चेंडू
चला घरी.
चार धावेसाठी. संघाची धावसंख्या आजच्या सत्रातील
तो म्हणतोय चला घरी.
बरोबर आहे.
उत्कृष्ट अशी धावसंख्या उभारली ती राज इलेव्हन पालू संघाने बासष्ट.
टोपरा दे, हे बाकी राहू दे, टोपरा दे. नाही उडत ना, उडत नाही म्हणतोय.
काशा.
पण नाही ना
राज इलेव्हन पालू संघाकडून प्रथम गोलंदाजी घेऊन येतोय तो काशा. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय.
मेनाडा तुझा.
सुंदर असं तडकावलेला चेंडू दोन धावेसाठी. संघाची यानंतर होणारा सामना रुद्र कस्तुरी आणि पालघर ठाणे यांच्यामध्ये होणार आहे. अतिरिक्त धाव संख्येने धावसंख्येमध्ये भर होते. धावसंख्या होते तीन. एस आर पी मोर्डे संघाची उत्कृष्ट अशी गोलंदाजी.
पाडे एकही बाउंड्री.
एक धाव. सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो काशा आपल्या संघासाठी.
एक आहे, एक आहे, एक आहे, एक आहे.
पुन्हा एकदा डिक्लेअर झोनमध्ये एक धावेसाठी. एक षटकाच्या समाप्ती अखेर संघाची धावसंख्या पाच. एस आर पी मोर्डे संघाची. चिन्मय एस राज इलेव्हन पालू संघाकडून गोलंदाजी घेऊन येतोय तो चिन्मय. उत्कृष्ट अशी गोलंदाजी, निर्धाव चेंडू टाकतोय. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू टाकण्यात यशस्वी होतोय तो चिन्मय. अंपायर्स फलंदाज बाद होतोय. नवीन फलंदाज येतोय. एक नंबर जर्सी परिधान केलेला जेरी. सुंदर असा तडकावलेला चेंडू चार धावेसाठी जेरी याच्या बॅटमधून. संघाची धावसंख्या झाली नऊ. तितकंच सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो चिन्मय.
पुन्हा फलंदाज बाद होतोय.
जा खालीच जायचं
जा मजा तरी करा सर्वांनी.
चप्पल काढायचं.
काय पण सांगतो ती आईला.
हो.
तुला उद्या देतो वडापाव शांत.
नवीन गोलंदाज ओमकार. सत्य. नवीन फलंदाज आहे तो संदेश.
छोट्या बाय.
जणू काही
एक दोन एक दोन एक दोन एक दोन.
काय सफळ. ए अमित कॅच पकड. हा आणि हे अपील
संदेशाला काही चेंडू समजत नाहीये.
कोण आहे कोण आहे? चालतंय. अरे बार्ग ये सावकाश टाक दादा. ठीक आहे ते.
ए नाही.
तीन षटकांच्या समाप्ती अखेर संघाची धावसंख्या नऊ.
ए जाऊ दे, आउट येऊ नको, खेळू दे भाई रिक्षात.
अमित
हो अरे सरळ टाक अमित.
नो बॉल.
अरे मारू दे काय तर झाला.
फिरकी गोलंदाज आहे अमित.
येणार देणार.
Wide ball.
टाका टाक टाक
Over change होतोय, बॉलर चेंज होतोय. पुन्हा एकदा बॉलिंगसाठी येतोय तो ताशा.
ए भावा सावकाश टाक रे.
बॉलिंग पडते पण
सुंदर असा तडकावलेला चेंडू दोन धावेसाठी.
माझा मोबाईल दे.
दोन धावेने संघाची धावसंख्येमध्ये भर.
अंडे बाहेर ना लोकांना बोलायचं ना काय काय लावडे तो ए तो आमचा पंच आहे.
धावसंख्या झाले तेरा.
पंच आहे तो मागणं दाखवाया.
फलंदाज बाद होतोय, त्रिफळाचीत होतोय फलंदाज.
शुभम रामाडे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. शुभम रामाडे जाऊ दे, थांब जाऊ दे.
आता दादा करतो काजेला उतरवा. ए काजेला उतरवा.
जा बरं, जा जा जा.
आता राहू दे, आता मी तर जायचंच नाही.
ए काजेला जा.
पुन्हा एकदा फलंदाज बाद होतोय.
जा. खेळ.
याला कसं आहे जा.
अरे जा
मला आता विषय संपला यांचा.
ए ए बाहेर मार, बाहेर
मला खे आता इथूनच मी काय तर जाऊ शकतो.
सौरभ बिंदास खेळ.
बाहेर मार.
No ball.
ह्याला फिरतोय रे.
No ball.
हा अरे नोचच रन आहेत.
ए पांड्या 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 तेवढे सगळ्या टीमची मदत होत
सौरभ बॉल रस्त्यावर. आमची नाही उडवत.
काय नाही बाहेरून जाऊन मामा काढतो
लावडा उडवून देते.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी
तूच काढतो.
लावडे तू का आपण ए
राज इलेव्हन पालू संघाकडून पाहायला मिळाले.
ए.
ए राग्या दे मी
कोण आउट राहिलाय? परत खेळू काय मी?
जा, जा, चल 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 चल, संपली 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 संपली.
राहू दे, चल. टाइम गेला मग पुदिरा बाहेर.
चल, उतर. हाय हाय.
मी नव, मी म्हटलं मी फेकलं नाही.
हा, एकट्याला टाक, चल. सिक्स मार. रात दे बॉलता, नको आउट करू.
आणि राज इलेव्हन पालू संघ विजेता ठरतोय.
किती उरले?
S R P Morde.